मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी माहिती समोर आलेली आहे. तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ती म्हणजे सातव्या हप्त्याबद्दल, जानेवारीच्या हप्त्याबद्दलची. तर संक्रांत झाली पण सरकारला लाडक्या बहिणीची आठवण आली नाही. ती कधी येणार जानेवारीचा हप्ता, त्याच्याबद्दलची अपडेट आपण पाहणार आहोत. कधीपर्यंत या ठिकाणी सातव्या हप्त्याचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकतात, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महायुती सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचं देखील आश्वासन दिलेलं होतं. तर हे 2100 देखील कधीपासून जमा होऊ शकतात ते देखील आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारने जुलै 2024 पासून ही योजना चालू केलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांमध्ये अतिशय लोकप्रिय ठरलेली आहे. या योजनेमुळे 2 कोटी 52 लाख महिलांना लाभ मिळालेला आहे. आतापर्यंत सरकारने डिसेंबरमध्ये 2024मध्ये महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये दरमहा जमा केले. तुमच्या खात्यामध्ये देखील डिसेंबर महिन्याचे पैसे आलेले असतील आणि ते संपूर्ण तुमच्या आतापर्यंतचे खर्चसुद्धा झालेले असतील. जानेवारी महिन्याच्या म्हणजे ह्या चालू महिन्याच्या लाभाचे आतापर्यंतचे सर्व पैसे कधी येणार आहेत, तर ते सुद्धा सर्वजण वाट पाहत आहे, जेणेकरून सर्वांना माहिती मिळावी हेच माझं एक काम आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. तुमचे डिसेंबरपर्यंतचे जवळजवळ 9000 रुपये आलेले आहेत का, तर कमेंटमध्ये सांगा. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला किती पैसे मिळाले, तर हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता हा महिना संपत आला तरी अद्याप जो लाभ भेटायचा आहे तो भेटलेला नाही, त्यामुळे महिला चिंतेत आहेत. आतापर्यंत महिलांना 9000 रुपये मिळालेले आहेत. या ठिकाणी पहिल्या हप्त्यापासून बघायला गेलं तर 9000 रुपये सरकारने आतापर्यंत जमाही केलेले आहे आणि मध्यंतरी योजना बंद केली जाणार आहे, सरसकट छाननी होणार आहे, त्याबद्दलही बालविकास मंत्री असतील, स्वतः उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी TV अपडेटवरती सुद्धा दिलेलं आहे की योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे, परंतु हप्ता मग नेमका कधीपर्यंत जमा होऊ शकतो त्याचीच डिटेल माहिती व्हिडिओच्या शेवटपर्यंत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, डिसेंबरच्या हप्त्यानंतर महिलांची ही अपेक्षा आता आहे की सातवा हप्ताही लवकरच जमा करावा. डिसेंबरमध्ये हप्ता मिळाल्यानंतर महिलांना अपेक्षा होती की संक्रांतीच्या निमित्ताने जानेवारीचा हप्ता मिळेल. तुम्ही सर्वांनी कमेंटमध्येही सांगितलं आहे की अगोदरच हप्ता या ठिकाणी जमा व्हायला पाहिजे, परंतु या ठिकाणी संक्रांतीच्या अगोदर म्हणा किंवा संक्रांतीचा जो या ठिकाणी दिवस होता, जसं की 14 जानेवारीपर्यंत या ठिकाणी पैसे अजून कोणालाही जमा झालेले नाहीत सातव्या हप्त्याचे, तर त्यावर सरकारकडून कोणतेही स्पष्ट संकेत दिलेले गेलेले नाही आणि आता सर्वजण विचारायला सुरुवात करत आहे की जानेवारीचा हप्ता नक्की कधी भेटणार.
तर आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला सातवा हप्ता कधीपर्यंत भेटेल ते पुढे तुम्हाला पाहायला भेटेल, परंतु त्याच्या अगोदर अजून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजे बजेटमध्ये बदलाची शक्यता आहे. कारण की महायुती सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महिलांना 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील बजेटमध्ये यावर विचार केला जाईल असे सांगितले. त्यामुळे मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये या योजनेमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे आणि स्वतः महिला व बालविकास मंत्र्यांनी देखील त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये हे सांगितलेलं आहे की 2100 रुपये जे आहेत कधीपासून भेटू शकतात. त्याच्यावरती त्यांनीही हे सांगितलं होतं की वर्षभरामध्ये जी योजना आहे या ठिकाणी चालू आहे, जे बजेटमध्ये 1500 रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे त्यामध्ये वर्षभरामध्ये कधीही मध्येच बदल करता येत नाही. त्यामुळे ज्यावेळेस आता नवीन बजेट मांडलं जाईल, जे बजेट मांडलं जाणार आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे, तर ते मार्च महिन्यामध्ये नवीन बजेट मांडलं जाणार आहे, मग त्याच्यामध्ये आम्ही तरतूद करू. जी 1500 रुपयांची तरतूद आहे ती या ठिकाणी बंद करून 2100 रुपये म्हणजे 600 रुपये एक्स्ट्रा रुपयाची तरतूद जी आहे ती करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तर महिलांना मग 2100 रुपये या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. आम्ही जो या ठिकाणी प्रश्न दिलेला होता की 2100ने लाभ घेतला जाणार आहे, जो लाभ 600ने वाढलेला आहे तो 100% भेटेल असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यासाठी मात्र तुम्हाला थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. आता तुम्हाला 1500 रुपये भेटणार आहे, त्यानंतर जानेवारी नंतर फेब्रुवारीचाही हप्ता 1500 रुपयांनी भेटेल आणि त्यानंतर मार्च महिन्यानंतर एप्रिलपासून तुम्हाला मार्चपासून तुम्हाला 2100 रुपयांनी लाभ भेटायला सुरुवात होईल. तर ही बजेटमध्ये बदलाची शक्यता आहे, त्यांच्याबद्दलचा अपडेट आलेला आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची माहिती ती म्हणजे 15 तारीख उजडली, जवळपास 16 तारीखही चालू आहे, अर्धा महिना उलटून गेलेला आहे, तरीही लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार त्याबद्दल महिला विचारत आहे. त्याबद्दल अजून कुठलीही फिक्स तारीख या ठिकाणी देण्यात आलेली नाही, परंतु या ठिकाणी कधीपर्यंत पैसे भेटू शकतात त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आतापर्यंत महिलांना या ठिकाणी 1500ने एकूण 9000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. पात्र महिलांच्या खात्यामध्ये राज्यभरातील सुमारे 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. जानेवारी महिन्याचे 15 दिवस उरले तरी महिन्याच्या हप्त्याबाबत आधी काहीच या ठिकाणी माहिती आलेली नाही, परंतु ते पैसे कधी भेटणार याबद्दल या ठिकाणी महिला प्रश्न विचारत आहे, त्यांची प्रतीक्षा आहे, परंतु त्याच्याबद्दल सरकारने कुठलेही अपडेट दिलेले नाही की या तारखेला फिक्स खात्यामध्ये पैसे येतील. तर नेमकं कधीपर्यंत पैसे येऊ शकतात या ठिकाणी बघा, हप्त्याबद्दलचा जो प्रश्न तुमचा आहे तर त्याबद्दलची माहिती आपण आता बघूयात, कधीपर्यंत पैसे येऊ शकतात. कारण की बघा, आतापर्यंत एकूण 6 इन्स्टॉलमेंट भेटले, त्या कुठल्या तारखेला भेटले त्याच्यावरूनच आपण या ठिकाणी एक अंदाजित माहिती पाहणार आहोत की या तारखेपर्यंत तुम्हाला पैसे जमा होऊ शकतात. आपण जर बघितलं या ठिकाणी मकर संक्रांत जी आहे ती 14 जानेवारीला होती, त्याच्या अगोदर पैसे येतील किंवा मग 15, 16, 17 तारखेपर्यंत पैसे येऊ शकतात.
असं म्हटलं होतं. परंतु या ठिकाणी 16 तारखेपर्यंत अजूनही सातव्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाहीत. मग राहिलेले या ठिकाणी जे आता जवळपास अर्धा महिना संपलेला आहे, नेमके तुमचे कधीपर्यंत जमा होऊ शकतात पैसे? याच्या अगोदर जर बघितलं तर आपण लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे अधिकृत, त्याच्यावरती या ठिकाणी माहिती देण्यात आलेली होती की आतापर्यंत तुम्हाला किती अमाऊंट ट्रान्सफर केलेला आहे. जसं की टोटल या ठिकाणी 5 हप्त्यांचे 7500 रुपये तुम्हाला ट्रान्सफर करण्यात आलेले होते. मग आपण या ठिकाणी हे पैसे येण्याच्या तारखा जर बघितल्या तर बघा, पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी जी योजना चालू झाली होती जुलैमध्ये, जुलै ऑगस्ट महिन्याचे 2 हप्ते एकत्रितरित्या तुम्हाला दिले होते. आणि 29 ऑगस्ट 2024ला डेट पाहू शकता तुम्ही इथं की 29 ऑगस्टला तुमचे पैसे जमा होण्याची. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी पुढचा सप्टेंबर महिन्याचा जे आहे तर 1500चा लाभ देण्यात आलेला आहे, तो 26 सप्टेंबर 2024ला देण्यात आलेला आहे. इथं डेट जी आहे ती 26 आणि त्याच्यानंतर डिसेंबरचा जो लाभ आहे म्हणजे या ठिकाणी तो 25 डिसेंबरपासून टप्प्याटप्प्याने तुम्हाला 30 डिसेंबरपर्यंत पैसे जमा झाले. आता बघा या ठिकाणी तुम्हाला ॲडव्हान्स हप्ता दिलेला होता दिवाळीसाठी, सणासाठीचा असेल किंवा आचारसंहिता लागेल म्हणून असेल, तर तो 8 ऑक्टोबरपासून तर 15 ऑक्टोबरपर्यंत वाटप करण्यात आलेला होता. नोव्हेंबरचा हप्ता 3000 रुपये. परंतु आपण जर ही या ठिकाणी ग्रेड पाहिली तर याच्यामध्ये या ठिकाणी आचारसंहिता होती आणि दिवाळीचा सण होता, म्हणून या ठिकाणी महिन्याच्या सुरुवातीलाच पैसे वाटप करायला सुरुवात केली होती. मग मागचे जेवढे पण डिसेंबर असेल, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे असतील तर ते सर्व तुम्हाला या ठिकाणी जर आपण पाहिलं महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा केलेले आहेत. शेवटच्या आठवड्यामध्ये जसं की 25 तारखेपासून तर 29 तारखेपर्यंत पैसे जमा केलेले आहेत. तसंच मैत्रिणींनो या ठिकाणी तुम्हाला जानेवारीचे देखील पैसे याच तारखेमध्ये भेटू शकतात, कारण की आतापासून लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्याच्या तारखा म्हणजे एक आठवडा फिक्सच आहे आणि तो म्हणजे शेवटचा आठवडा, म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये जास्त करून तुमचे पैसे जे येऊ शकतात. तसंच मग जानेवारीचे पैसे देखील तुम्हाला या ठिकाणी 26 तारखेपर्यंत किंवा 30 तारखेपर्यंत किंवा या ठिकाणी आपण जर बघितलं तर 26 तारखेला रविवार असेल, परंतु या ठिकाणी 27, 28, 29, 30, 31 अशा पद्धतीने ह्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमचे पैसे जमा होऊ शकतात. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमचा 100% या ठिकाणी जानेवारीचा 7वा हप्ता देखील म्हणजे इन्स्टॉलमेंट देखील या ठिकाणी जमा केले जाणार आहे, कारण की योजना बंद होणार नाहीये, स्थिर योजना या कायमस्वरूपी चालू राहणार आहेत असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि मागच्या त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये त्याचसोबत ही 7वा हप्ता जो असणार आहे तो तुम्हाला 1500 भेटेल, एक 2100 जो तुमचा लाभ आहे तो 600 वाढ होईल का तुम्हाला मात्र या ठिकाणी मार्च नंतर हा भेटू शकतो. तर 100% तुमचे जे पैसे आहेत ते अगोदर तुम्हाला निवडणुका झाल्या, नवीन सरकार बंद होणार योजना, परंतु त्यांनी डिसेंबरचा हप्ता जो आहे तो 6वा हप्ता देखील वाटप केला, त्याच्यामुळे तुमचा 7वा हप्ता देखील येईल. आणि त्याच वेळेस सांगितलेलं होतं की कंटिन्यू तुमचे जे पण इन्स्टॉलमेंट आहे तर बघा, टोटल जे वर्षामध्ये ज्यावेळेस जुलैपासून चालू झाली, खरं तर योजना लेट चालू झाली, आपल्याला माहीत असेल 4 महिने लेट चालू झाली, त्याच्यामुळे तुम्हाला वर्षभराचे आर्थिक जे वर्ष आहे त्यामधले फक्त 9च हप्ते या ठिकाणी भेटणार आहे. योजना लेट चालू झाल्यामुळे वरचे 4 या ठिकाणी महिने जे आहेत, तर ती योजना लेट चालू झाली म्हणून जानेवारीपासूनचे पैसे तुम्हाला मिळाले नाही, परंतु जुलैपासून चालू झालेले आहे, त्याच्यामुळे 9 इन्स्टॉलमेंट जे आहे ते आतापर्यंत मिळालेले आहे. अर्थसंकल्पामध्ये केलेली ही तरतूद आहे अर्थसंकल्पाची, ती मार्च महिन्यापर्यंत आहे. मार्च महिन्यापर्यंत, मार्च महिना संपला की तुम्हाला या ठिकाणी 1500 रुपयांनी पैसे भेटायचे सोडून 2100 रुपयांनी हे भेटू शकतात. योजनेमध्ये आता नवीन तरतूद जी आहे ती सुद्धा करण्यात येणार आहे. मग पुढच्या वर्षभरामध्ये या ठिकाणी तुम्हाला 2100 लाभाची तरतूद केली जाईल आणि त्याच्यानंतर मग 2100 रुपयांनीच हा हप्ता चालू राहील. तर मार्च 2026 पर्यंत हा हप्ता आपल्याला 2100 रुपयांनीच चालू राहणार आहे. तसं जानेवारीचा देखील तुम्हाला इन्स्टॉलमेंट जो आहे, असं मी तुम्हाला सांगितलं की शेवटच्या आठवड्यामध्ये कधीही जमा होण्याची शक्यता आहे. ही माहिती तुम्हाला कशावरनं देते की याच्या अगोदर ज्या ठिकाणी डेट्स आहेत, ज्या डेटला पैसे जमा झालेले आहेत त्या डेट्सवरनं तुम्हाला ही माहिती मी सांगू शकत आहे की पुढचे जे पैसे आहेत ते सुद्धा याच डेटच्या दरम्यान जमा होणार आहे. धन्यवाद.